येत्या शुक्रवारी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य भारत सरकार, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाद्वारे आपल्या जिल्ह्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री, येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्य विधाते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय नाशिक यांच्या सहभागातून, त्याचप्रमाणे भारत सरकारच्या अंतर्गत सहाय्यक साहित्य साधने मोफत वाटण्यासाठी दिव्यांग बांधवांना पूर्व तपासणी व नोंदणी शिबिर येत्या शुक्रवारी माऊली लॉन्स येथे आयोजित केलेले आहे. माझी विनंती आहे, येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व दिव्यांग बांधवांनी त्या ठिकाणी UDI प्रमाणपत्र असेल, त्याचप्रमाणे त्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र असेल, त्याचप्रमाणे रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, हे सर्व कागदपत्र घेऊन आपण शुक्रवारी त्या ठिकाणी उपस्थित राहिले पाहिजे. या उपक्रमामध्ये 3 चाकी सायकल आहे, काठी आहे, होल्डिंग काठी आहे, व्हीलचेअर आहे, कुबडी आहे, स्मार्ट मोबाईल, त्याच्यानंतर बॅटरीवरील सायकल आहे आणि कमोड खुर्ची. हा झाला दिव्यांगांसाठी कार्यक्रम. त्याचप्रमाणे भारत सरकारच्या राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत सहाय्यक साहित्य साधने मोफत वाटण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा त्या ठिकाणी माऊली लॉन्स येथे नोंदणी करण्यात येणार आहे. आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी ओरिजिनल आधार कार्ड व झेरॉक्स प्रत, ओरिजिनल पिवळे केशरी रेशन कार्ड असेल, त्याचप्रमाणे जर रेशन कार्ड नसेल तर उत्पन्नाचा दाखला, सोबत 2 नातेवाईक असावेत, जेणेकरून त्यांना पकडता येईल.
या ज्येष्ठ नागरिकांसाठी आदरणीय भुजबळ साहेबांच्या प्रयत्नातून, त्याचप्रमाणे भारत सरकार, महाराष्ट्र शासनाच्या वतीने चार पायाची काठी, त्याचप्रमाणे कानाचे मशीन, खुर्ची असणारी सीट, स्टिक, चाकाची घडीची खुर्ची, कमोड खुर्ची, वॉकर ब्रेकसह मानेचा पट्टा आहे, कमरेचा पट्टा आहे, गुडघ्याचा पट्टा आहे, पाठीचा कणा आहे, ह्या इत्यादी साहित्यांचं त्या ठिकाणी देण्याकरता पूर्व तपासणी ह्या ज्येष्ठ नागरिकांची आणि दिव्यांग बांधवांची माऊली लॉन्स येथे आपण करून घेत आहोत. जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी यामध्ये सहभाग घ्यायचा आणि दिव्यांगांना त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या तपासणी कशा पद्धतीने त्यांची होईल याकडे लक्ष द्यायचं, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी ह्या तपासणी संधीचा लाभ घ्यावा, एवढंच या निमित्ताने सांगतो.